नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये थेट लढत या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. आमच्यासोबत आंबेडकरी विचार मोर्चाचे सर्वे सर्व अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागड़े सर आमच्यासोबत आहे. त्यांनी काँग्रेसला समर्थन केलेलं आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही काँग्रेसला समर्थन केलं, काय कारण आहे?
बघा, आम्ही मागच्या सहा महिन्यापासून आम्ही आमच्या संघटनेची तयारी केली होती राज्यामध्ये रिपब्लिकन अस्तित्व वगैरे हे सगळ्या गोष्टीला घेऊन, आणि आम्ही एकोणीस उमेदवार महाराष्ट्रामध्ये उभे करणार होतो रिपब्लिकन, कारण कोणत्याच नेत्यांनी रिपब्लिकन नेत्यांनी उमेदवार उभे केले नव्हते. परंतु काय झालं की मागच्या एक महिन्यामध्ये जे दोन तीन जे बयान आलेत, हेगडेंनी जे सांगितलं की संविधान, कर्नाटकचे जे हेगडे आहेत त्यांनी सांगितलं की आमचे जर चारशे आले तर आम्ही संविधान बदलून टाकू. दुसरी घटना दिल्लीमध्ये झाली की केजरीवाल जशा एका चळवळीतल्या माणसाला, ज्यांनी शैक्षणिक चळवळ आणि चांगला एक चांगल्या पद्धतीने पंजाब आणि दिल्लीमध्ये एक चांगला उपक्रम राबवून त्यांनी जे हे केलं होतं आणि त्याला अटक झाली. हे दोन प्रकरण आम्हाला खटकले आणि जर वाटलं की आता खरी आवश्यकता पडली की बा आता महाराष्ट्रामध्ये कुठेतरी मताचं विभाजन हा धोका आहे आणि मताचं विभाजन धोका असल्यामुळे आम्हाला वाटलं की बाळासाहेब आंबेडकरसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीवर, की सगळे पुरोगामी विचार जी इंडिया आघाडी बनलेली आहे आणि मा मागे विधानसभा आपल्या मुंबईमध्ये मुंबईमध्ये मागे जी सभा झाली इंडिया आघाडीची, त्या सभेमध्ये बाळासाहेब पण गेलेत. आम्ही मग विचार केला की सगळेच लोक इंडिया आघाडीसोबत चालले आहेत, मग आपण एकटं काय करायचं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आम्ही प्रस्ताव दिला माननीय प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे नानाजी पटोले यांना प्रस्ताव दिला की आपण
बंद करून दरवाजा. बस बस, ठीक आहे ठीक आहे.
आम्ही त्यांना प्रस्ताव दिला, त्यांची भेट घेतली नानाजी पटोलेची आणि त्यांना सांगितलं की आम्ही इंडिया आघाडीसोबत येण्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु आमची अशी अट आहे की आम्हाला सन्मानपूर्वक महाराष्ट्रामध्ये, त्यांनी आमचं सगळं बघितलं महाराष्ट्रामध्ये की प्रत्येक जिल्ह्यात आमचं संघटन वगैरे सगळं बघून आणि आमची ताकद बघून त्यांनी आमचा तो प्रस्ताव मंजूर केला आणि ते बोललेत की तुम्ही काँग्रेस पक्षाला आणि इंडिया आघाडीला समर्थन जाहीर करा. मग आम्ही तीस तारखेला नाही चोवीस तारखेला, सॉरी चोवीस तारखेला आम्ही नानांना भेटलो. त्या त्यांचे काँग्रेसचे काही पदे पदाधिकारी होते, आमचे सगळे पदाधिकारी होते आणि त्यांनी तो प्रस्ताव मंजूर केला आणि आम्ही काँग्रेसला समर्थन जाहीर केलं.
एकीकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जी आहे ते विखुरलेली आहे आणि आंबेडकरी विचार मोर्चा जो आहे रिपब्लिकन पार्टीला एकत्र करण्याच्या मार्गात होती निवडणुकी अगोदर. अचानकच तुम्ही समर्थन दिलेलं आहे, काय सांगाल?
तीच सांगितलं तुम्हाला, तो जो हेडगे आहे कर्नाटकचा, तो बोलले की आम्ही चारशे आल्यावर आम्ही स संविधानच बदलून टाकू. आणि हे जे आता केजरीवालचे प्रकरण झाले, ते जी जर दडपशाही सुरू झाली आहे आणि लोकशाहीला धोका निर्माण झाला, मग कुठेतरी नमती घेणं अत्यंत आवश्यक होतं. आणि त्याच आधारावर आम्ही किंवा आमच्या आंबेडकरी मताचं विभाजन त्यांना पोषक होईल आणि आपल्या लोकशाहीला घातक होईल, म्हणून आम्ही काय केलं की काँग्रेसला कुठेतरी चला गोट्यापेक्षा वीट मऊ आणि ह्या ह्या उद्यान हेतूने आम्ही आमच्या एकोणीस उमेदवाराचा त्याग करून त्यांना सांगितलं की आम्ही आता विधानसभेमध्ये बघून, तर त्यांनी बी मान्यता दिली आमच्या सगळ्या उमेदवारांनी आणि बोललेत की जे राष्ट्रीय अध्यक्ष तुम्ही निर्णय घ्याल ते आम्हाला मंजूर आहे. त्यामुळे आम्ही तो निर्णय काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला. आणि त्यांनी आजच कालच आम्हाला तीस तारखेला हे पत्र दिलं आहे आणि माननीय मुंबईतून ते पत्र आलं टिळक पत्रकार भवन काँग्रेसमधून, आणि त्यांनी सांगितलं की आम्ही महाराष्ट्राच्या जिथे जिथे आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना त्या त्यांनी ते त्यांना पत्र पाठवलं आहे, त्याची एक प्रत आम्हाला दिली आणि त्यांनी त्यांचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना त्यांनी बोललं की आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाला मोर्चाला सोबत घेऊन सन्मानाने त्यांना सोबत घेऊन प्रचाराच्या कामाला लागा आणि त्यांच्या काही ज्या सोयी आहेत, ज्या अडचणी आहेत त्यांना सोबत घ्या आणि तिथे जो बी जाहीरनामा निघेल जिल्ह्यामध्ये त्यांच्या उमेदवाराचा तर त्याच्यामध्ये आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचं ठळक असं नाव टाका. म्हणजे एक सन्मान त्यांनी आम्हाला दिलेला आहे. आणि त्या सन्मानाच्या माध्यमातून मग ते हेही बोलले की येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही नक्की तुमचा विचार करून आणि नागपूरमध्ये म्हणे आताच पारवेजी उमरेडची सीट सोडून चालले गेले आहेत, तर राखीव मतदारसंघात आहे म्हणे आम्ही तुमच्या विधानसभेसाठी नागपूरमध्ये आणि उर्वरित जागेवर विचार करू. या सगळ्या गोष्टीचा जी च सविस्तर चर्चा झाली आणि तो चर्चेच्या माध्यमातून एक मुख्य मार्ग काय आहे की संविधानाला जो धोका निर्माण झाला आणि खरंच त्यांचे जे बयान आता येत आहेत आणि हा बयान एकदम घातक आहे आणि यासाठी आम्ही बाळासाहेबांनासुद्धा विनंती पत्र पाठवणार आहोत की बाळासाहेब आपणसुद्धा एक मोठे नेते आहेत, आंबेडकरी चळवळीचे बाबासाहेबांचे नातू आहेत आणि बाबासाहेबांनी या संविधानाला बाबासाहेबांनी या संविधानाचा गाभा आपल्याला दिलेला आहे. हा गाभा आणि ह्या कायम ठेवण्यासाठी बाळासाहेबांनीसुद्धा इंडिया आघाडीसोबत यावं. आमचं असं आमचं आम्ही असं साकडे घालणार आहोत, त्यांना विनंती करणार आहोत, कारण की आम्ही बी समाजाचे घटक आहोत, ते आमचे मोठे नेते आहेत.
अ, निश्चितच नारायण बागड़े जे आहेत आंबेडकरी विचार मोर्चाचे, त्यांनी काँग्रेसला अ, समर्थन केलेलं आहे, अ, इंडिया अलायन्सला त्यांनी समर्थन केलेलं आहे. कारण स एकीकडे जे देशामध्ये जे सुरू आहे, अ, संविधान बदलण्याचे जे वाक्य बोलले जात आहेत विरोधकांतर्फे, त्यामुळेच संविधान वाचविण्यासाठी आणि मोदी लाट जी आहे ती कुठेतरी थांबविण्यासाठी आंबेडकरी विचार मोर्चाचे नारायण बागड़े जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी काँग्रेसला, इंडिया अलायन्सला समर्थन केलेलं आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.